आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव, कुरवंडी, गिरवली या भागांमध्ये रस्त्याच्या साईड पट्ट्यांवरतीच खोदकाम करत केबल टाकण्याचे काम होत असून त्यामुळे रस्त्याचे आणि साईड पट्ट्यांचे तसेच गटाराचे नुकसान होत असल्याबाबत सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब सईद यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात तक्रार केली होती. याच अनुषंगाने दोन जानेवारी रोजी आपल्या Pune superfast चॅनलने बातमी प्रसारित केली व ही बाब समाजासमोर आली. सदर बातमीची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ घेत सदर झालेल्या खोदकामाचे आणि नुकसानीचे सार्वजनिक बांधकाम घोडेगाव क्रमांक एकच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून मोजमाप केले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये खोदकाम करणाऱ्या कंपनी आणि ठेकेदाराविरोधात तक्रार दिली. विना परवानगी खोदकाम करणाऱ्या आणि शासकीय मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या कंपनीवर व ठेकेदारांवर कायदेशीर कारवाई करावी, तीस लाख ऐंशी हजार तीनशे सव्वीस एवढी दंडनीय रक्कम वसूल करून मिळावी अशी तक्रार घोडेगाव पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आहे. सर्वसामान्य जनतेच्या कररूपी पैशातून उभारण्यात आलेल्या शासकीय व सार्वजनिक मालमत्तेचे कोणी नुकसान करत असतील तर अशा लोकांविरुद्ध शासकीय दरबारी तक्रार करणे हे आपले नागरिक म्हणून प्रथम कर्तव्य आहे. अशा घटना याबाबत नागरिकांनी तक्रार केल्या तर Pune superfast ची टीम बातमीदारीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी नेहमीच लढा देईल.